श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या मनात हा प्रश्न पडतो की बहुतांश लोकांच्या पत्रिकेत पितृदोष का असतो, याला कारण काय? कारण घरात होणाऱ्या श्राद्ध कर्माचा लोप हे आहे. गरुड पुराणानुसार अंत्यकर्मानंतर करावयाचा विधी हा सर्वांना एकसारखाच असतो. तो म्हणजे दहनापासून 10व्या दिनी दशक्रिया विधी, नंतर 11, 12 एकत्र वा वेगवेगळा. 12व्यात पिंडी म्हणून विधी असतो, तो हल्ली केला जात नाही. यावर उत्तर मिळते, आमच्यात करत नाही. परंतु यावेळी कोणताही भेद न करता सर्व वर्णांनी एकाच प्रकारचे विधी शास्त्रात दिले आहे. यानंतर 13वा करतात. नंतर उदक शांती म्हणून वर्षभराने प्रथमादीप करतात. यावेळीही अब्दपुरीत प्रथमादीप्त अशी 2 श्राद्धे करायची असतात, जी हल्ली कोण करत नाहीत. तसेच घरात कोणी पूर्वी बाहेर गेला, तीर्थयात्रेस गेला, परत तो आलाच नाही, त्याची शाश्वती नसायची व तो तिकडे जिवंत आहे का मृत याचा पत्ता नसायचा. अशा वेळी 12 वर्षे वाट पाहून तो मृत आहे असे समजायचे. पळसाच्या पानाचा पुतळा बनवून त्याचे दहन करून मग पुढील विधी करायचे असे शास्त्र सांगते. परंतु हे कोणी पूर्वी केले होते वा नाही हे समजण्यात मार्ग नसतो, कारण पिढ्यानपिढ्या विभक्त झाल्या. वृद्ध लोक जे मार्गदर्शक करतात त्यांना हवा तसा सन्मान दिला जात नाही. तर वरील सर्व गोष्टी पितृदोषात कारणीभूत ठरतात. आता म्हणजे काय, उदाहरणार्थ सांगायचं झाले तर मृत्यू महाकृष्ण दशमी असेल तर पुढील वर्षी महाकृष्ण नवमीस अब्दपुरीत व दशमीस प्रथमादीप्त म्हणजे प्रथम वर्ष श्राद्ध होय. हे खरे तर कायम करावे असे शास्त्र सांगते, परंतु किमान 3 वर्ष तरी पिंडदानासह गुरुजी बोलावून करावे असे वाटते. सर्व कर्म करताना तुटी चालत नाहीत. पूजेत एखादी वस्तू नसेल तर अक्षदा व्हावेत असे इथे चालत नाही. त्यामुळे गुरुजींनी दिलेली नीट माहिती समजून घेणे. कधी कधी गुरुजी जे सांगतात ते घरातील काही मंडळींच्या लक्षात नसते, त्यामुळे तो विधी हा अर्धाच केला जातो. त्यामुळे पत्रिकेत पितृदोष येतो. अनेक पिढ्या मागे चालत आलेल्या असतात. जसा एखादा आजार एकदम उद्भवत नाही, त्याची लक्षणे आधी दिसतात, मग नंतर तो आजार जोर कायम धरतो, तसेच पितृदोष असतो. घरातील कर्ता पुरुष अचानक मरण पावणे, घरातील तरुण मुलाचा अचानक काही घडता साध्या कोणत्या कारणाने अचानक मृत्यू होणे, ऐन जेवणाच्या वेळी घरात भांडणे होणे व त्यामुळे अन्न वाया जाणे, घरात चांगले केलेले पुण्यकृत्य लागू न पडणे व आणखीन वाईट होणे, त्यामुळे श्रद्धा डळमळीत होते. 2 सख्खे भाऊ लग्नानंतरही सख्खे न राहणे, अचानक विदुष्ट होऊन ते वेगळे राहणे, 2 भाऊ असता एकाचे खूप चांगले होणे व दुसरा दरिद्री बनणे हे योग्य नाही. नंतर घरात अनेक जण किंवा काही जण अविवाहित असणे, घरात संतती न होणे, पैसा योग्य कारणासाठी खर्च न होता तो अचानक उद्भवलेल्या आजारावर, ॲक्सिडेंट यावर खर्च होणे, कर्ज काढणे, विविध प्रकारची भीतीदायक स्वप्न पडले ज्यात घरातील वडील मंडळी खायला मागत आहेत असे दिसणे, तीर्थयात्रा, तेथे केलेले श्राद्धे लागू न पडणे, मनुष्य मृत्यू झाला की सर्व संपते असा प्रत्येकाचा गैरसमज असतो. परंतु मेल्यावरही वासना न संपल्याने ती व्यक्ती अतिसूक्ष्म देहाने ती वासनारूप झटत असते. देह जो प्रत्यक्ष दिसतो तो यानंतर कारण देह, महाकारण देह व सूक्ष्म देह या रूपात ती व्यक्ती असते. यातील सूक्ष्म देह पुढील मार्गक्रमेश निघतो, परंतु जोपर्यंत महाकारण होत नाही तोपर्यंत देह तिथंच राहतो. आपण म्हणतो की कणखर मनाने केलेला संकल्प वातावरणात मिसळून तो पूर्णत्वास जातो. अगदी त्याचप्रमाणे जाणाऱ्या जीवाच्या जर इच्छा बाकी असतील तर संसारात जीव गुंतला असेल तर मृत्यूच्या समयात ईश्वर मनात न येता पाळीव प्राणी, आवडता व्यक्ती, जेवण बाकी असेल तर जेवण असे दिसत राहते, तेच चिंतन करत ती मृत व्यक्ती मरते. मनुष्य गेला तरी त्याचे डोळे 4 तास, किडन्या 4 तास, त्वचा वगैरे जिवंत असतात. इतकेच काय तर चक्क रक्तप्रवाहही 2 तास सुरू असतो. यातच वासना काय हे लक्षात घ्या. जर अशा वासनाची पूर्ती करण्यासाठी लागलेली तगमग त्या जीवास मुक्ती मिळू देत नाही. ती सतत घरातील व्यक्तीस येनकेन प्रकारे अडचण उत्पन्न करत असते. अगदी तसेच एखाद्या संकटातून पुण्य आपली सुटका करत असते. ख्रिस्ती बांधव, पारशी लोक, इस्मालिक लोक इत्यादी लोकही पितृकार्य करतात, फक्त त्यांची पद्धत वेगळी असते. ख्रिस्ती बांधव हे मृताच्या कबरीवर फुले, वाईन, केक ठेवतात व त्यांच्या स्मृतीसाठीही वाटतात. अगदी त्याप्रमाणे हत्तीचा कळप एका मातीच्या नेतृत्वाखाली अन्न व पाणी यांच्या शोधात स्थलांतर करीत असतो. वाटेत अनेक बांधव मृत होतात. अशा वेळी तिथे थांबून घोळक्याने श्रद्धांजली वाहून ते पुढे निघतात. त्यावेळेस गेलेला हत्ती ज्याच्या जवळचा असतो तो जरा रेंगाळतो, परंतु त्याला काही जण आधारने घेऊन बाहेर आणतात. हा प्रकार इथेच थांबत नाही, तर ज्या तारखेस तो हत्ती हत्तीण गेला होता त्या दिवशी आठवणीने त्या जागी सर्व कळप त्या मृतास मानवंदना देण्यास उपस्थित असतो. मग बघा ना, प्राणी करतात म्हणून आपल्याला काय करायला हरकत आहे. मृताच्या अस्थी तेथे असतात. कळपातील प्रत्येक सदस्य त्याला उचलून आपल्या कपाळी लावतात. येथे जरा वेळ थांबतात व पुन्हा आपल्या मार्गाने जातात. हे सर्व मी नाही, संशोधकांनी सिद्ध केलं आहे, ज्यावर डिस्कवरी ही चॅनलमध्ये प्रदर्शित केलं आहे. यावेळी कपाळातील सदस्य काही खाण्याच्या वस्तूही नेतात, ज्या ज्या अस्थीजवळ अर्पित करतात. या सर्व मानव अत्यंत प्रगत म्हणून त्यांनी आपल्या पूर्वजांस श्रद्धांजली दिले किती गरजेचे आहे ते पहा ना. गुरुमाऊली काय सांगतात? पितरसेवा म्हणजे पितरांना सद्गती मिळण्यासाठी सहाय्य करणे होय. जे आत्मे पितरलोकात पुनर्जन्मासाठी प्रयत्नशील आहेत त्यांना योग्य व शीघ्र पुनर्जन्मासाठी सहाय्य करणे. जे स्वर्गाकांक्षी आहेत त्यांना मोक्षप्राप्तीसाठी सहाय्य करणे. जे श्रेष्ठ आत्मे पितर देव योनी जाण्यासाठी प्रयत्नशील आहेत त्यांच्या दृष्टीने सहाय्य करणे. श्रेष्ठ पितर देव योनीपेक्षा श्रेष्ठ स्तरावर पोहोचवू शकतात. श्राद्धामध्ये समंत्र, पिंडदान व सज्जनास भोजन हे मुख्य कर्मे असतात. नियमित श्राद्धादी कर्मे करून त्यांना पितरांच्या संतुष्टीने तेज, संसार सुख, आयुष्य, आरोग्य, पुत्र, यश, स्वर्ग, कीर्ती, पुष्टी, लक्ष्मी, वाहन, सौख्य, धनधान्य इत्यादी गोष्टी प्राप्त होतात.
इहलोकातही पितरांचे कृपाआशीर्वाद असल्याशिवाय कुलदेवी व कुलदैवत यांचे कृपा आशीर्वाद लाभत नाहीत. कुलदेवी व कुलदैवतांचे कृपा आशीर्वाद लाभण्यासाठी खऱ्या अर्थाने इष्टदेवताचेही कृपा आशीर्वाद आपल्याला लाभायला हवे. त्यामुळे आध्यात्मिक प्रगती ही समाधानकारक व अपेक्षेप्रमाणे घड. म्हणून पितरांच्या कर्मास तृप्तीस अग्रक्रम आहे. प्रथम पितरांचा आशीर्वाद, कुलदेवी, नंतर कुलदैवत वर इतर इष्टदेवतांचा कृपा आशीर्वाद असा क्रम आहे. हा दिंडोरी माऊली प्रणित स्वामी केंद्रात सांगितलेला आहे. तर पितृपक्ष हा 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या काळात पितृपक्ष आहे. महालय काळात मृत झालेले पूर्वज पृथ्वीवर येतात. त्यांच्या तिथीस जव, तीळ, हवन, पिंडदान, हिरण्यदान यांच्या नावाने करावे असतात. सद्गृहास भोजन द्यावे. नित्यसेवा ग्रंथ दिल्याप्रमाणे महालय कालावधीमध्ये दररोज पितृसूक्ताचे हवन केले तरीही चालते. तसेच या दिवशी प्रत्येक अमावस्येला दुपारी 12 वाजता एक पोळीवर थोडा भात, थोडे तूप, काळे तिळाचे 5-7 दाणे घेऊन खालील मंत्र दक्षिणमुख बसून एक माळ जप करायचा असतो व भाताला स्पर्श करावा. त्यामुळे पितरांना सत्प्राप्ती लाभते. तर आता पितृदोषाची लक्षणे कुठली आणि परिणाम काय? तर लक्षणे काय आहेत? पहिलं म्हणजे पितृसंतती न होणे किंवा संततीच न होणे, व्यंग, मंदबुद्धीचे मूल जन्माला येणे, मुलांच्या शिक्षणात विवाहात अडचणी निर्माण होणे, मुले वारंवार नापास होणे, घरात दबावाचे वातावरण असणे, बैचेन होणे, उदास वाटणे, तिन्ही सांजेला अकारण कटकटी, छोट्या छोट्या वादातून मोठमोठे भांडण निर्माण होणे, पती दानधर्म, देवकार्य, अन्नधान्य हातातून न होणे, मुलं व्यसनाधीन बनणे, व्यभिचारी कुमार्गाला जाणे, मृत व्यक्तीचे 10 ते 13 दिवसाचा कार्यक्रम 5 दिवस. तर यावर उपाय काय? तर सर्व श्राद्धे नियमित करावीत. 5 वर्षातून एकदा नारायण नागबली हा विधी करावा. वर्षातून 3 ते 7 श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करावेत. कुटुंबाने प्रत्येक वर्षातून 1.25 लाख गायत्री मंत्राचे पठण करावे. रोज सकाळी देवपूजेनंतर 24 वेळा गायत्री मंत्राचे गाईच्या शुद्ध तुपाने तिळाच्या तेलाचे हवन करावे. वर्षातून एकदा श्रीमद भागवत वाचावे. 2-3 महिन्यात 12 लक्ष श्री स्वामी